नुकताच एस एस सीचा निकाल हाती आला असून तालुक्यातील सर्व शाळांचे निकाल शंभर टक्के लागले आहेत. स्थानिक एलिगंट हायस्कूलचे श्रेयस खाडे आणि अली इसा मकवानी या दोन विद्यार्थ्यांना शहाण्णव पॉईंट ऐंशी टक्के असे समान गुण मिळाल्यामुळे त्यांचा नेर तालुक्यातून प्रथम क्रमांक आला आहे. तर राजश्री शाहू महाराज इंग्लिश मीडियम स्कूलची विद्यार्थिनी तनया शिरभाते हिला शहाण्णव पॉईंट साठ टक्के गुण मिळाल्यामुळे ती तालुक्यातून द्वितीय आली आहे. राजश्री शाहू महाराज इंग्लिश मीडियम स्कूलमधील बारा विद्यार्थी गुणवत्ता यादीत झळकले असून यामध्ये साक्षी हांडे त्र्याण्णव टक्के, गुंजन ढेगरी नव्वद पॉईंट ऐंशी टक्के, समृद्धी चव्हाण नव्वद पॉईंट साठ टक्के, तर इंग्लिश हायस्कूलचा निकाल अठ्ठ्याण्णव टक्के लागला असून एकूण शहाऐंशी विद्यार्थ्यांनी प्रावीण्य मिळवले आहे. त्यात आयुष बनकर त्र्याण्णव पॉईंट साठ टक्के, हिमांशू पनोरे त्र्याण्णव टक्के, राधिका राऊत त्र्याण्णव टक्के, कृष्णा बोबडे त्र्याण्णव टक्के, नंदिनी सार्वे ब्याण्णव पॉईंट बावीस टक्के, याशिका साखरे ब्याण्णव टक्के, सानिका राऊत एक्क्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के, प्रतीक्षा जाधव नव्वद पॉईंट साठ टक्के, तर श्री शिवाजी विद्यालयाचा निकाल शंभर टक्के लागला असून एकूण दोनशे अठ्ठावन्न विद्यार्थ्यांपैकी एकशे एक विद्यार्थ्यांनी यश संपादन केले आहे. त्यात निशांत जाधव त्र्याण्णव पॉईंट साठ टक्के, योगिता खोब्रागडे ब्याण्णव पॉईंट चाळीस टक्के, तेजल देशमुख एक्क्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के, सृष्टी उके एक्क्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के, ओजस्वी राठोड एक्क्याण्णव पॉईंट चाळीस टक्के, वेदिका गावंडे एक्क्याण्णव पॉईंट वीस टक्के, अमित चौधरी नव्वद टक्के, तनिष्का गजभिये नव्वद टक्के, तर एलिगंट हायस्कूल येथील पार्थ नवरंगे शहाण्णव टक्के, रुमैसा पठाण ब्याण्णव टक्के, रिया भाबुर्डे ब्याण्णव पॉईंट वीस टक्के, समृद्धी गोंगटे शहाण्णव पॉईंट वीस टक्के अशी नावे आहेत. तसेच गुणवत्ता प्राप्त विद्यार्थ्यांचे आणि पालकाचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले.
दहावीमध्ये सत्त्याण्णव टक्के मिळून मी नेर तालुक्यातून प्रथम आल्या. यामुळे यामुळे यामागे सगळ्यात जास्त मेहनत माझ्या मागे माझ्या आईने घेतली. आईवडिलांनी खूप सपोर्ट केला आणि मम्मीनी मला स्पेशली खूप फोकस फोकसपासून म्हणजे पहिलेपासून म्हणजे आईनी खूप मला मार्गदर्शन व्यवस्थित केले व माझ्या सर्व शिक्षकांनी मला खूप चांगले म्हणजे चांगल्या प्रकारे त्यांनी सगळं काय असते बा परीक्षे ते त्यांनी खूप मेहनत घेतली माझ्यावरती आणि मी खूप जिद्दीने अभ्यास केला. तर या सर्वांमुळे मला म्हणजे एवढे चांगले पर्सेंटेज मिळाले बा. हां, मध्ये म्हणजे माझ्या शिक्षकांनी मला खूप जास्त आमची चांगली प्रॅक्टिस झाली होती शाळेमध्ये. आमचे या परीक्षेवर खूप जास्त म्हणजे खूप वेळेस आमचा सराव करून घेण्यात आला होता, त्यामुळे आम्हाला जास्त भारी नाही गेली परीक्षा.
नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.